नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास ही मालिका कमी वेळामध्येच प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्व तगडे स्टारकास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमधील एका अभिनेत्याचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूया कोण आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये Santosh nalavade यांचं अपघाती निधन झालं आहे. ते दुचाकीवरून जात असताना दुचाकी घसरून त्यांचा अपघात झाला होता. त्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली आहे. संतोष हे मराठी सृष्टीतील एक उत्तम अभिनेते होते. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात ही नाटकांपासून केली होती. ते आपल्यांना अनेक मालिकेंमध्ये पाहायला मिळत होते. अप्पी आमची कलेक्टर, लाखात एक आमचा दादा, लक्ष्मी निवास यांसारख्या अनेक मालिकेंमध्ये त्यांनी सहाय्यक भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा जाण्याने मालिका विश्वाला मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या तर्फे अभिनेते Santosh nalavade यांना भावपूर्ण श्रद्धांजली.